घेऊन मिरवणूकमध्ये होणार. त्याच्यामुळे काय आलंय, काही भक्तांना कुठलं काटे हे कळना, थोडं संभ्रम होऊ लागलाय. दुसरी गोष्ट, आणि त्यासाठी मी तम्मा मसले मिरवणूक समितीमध्ये आहेत, तम्मा तुम्ही एक दोन तीन सेक्युरिटी नेमा. त्या सेक्युरिटीचं काम काय, हे लहान लहान काटे एकही बी येऊ द्यायचं नाही आणि एक गाडी ठेवा. फक्त काय आले की त्यांचं ख-, खेळणा काढायचं, गाडी ठेवून टाकायचं. हे लोक काय करतात, अक्षय दिवशी येऊन उभारतात, होमच्या दिवशी येऊन उभारतात, दारूच्या दिवशी येऊन उभारतात. त्या लोकांमध्ये संभ्रम होणार आहे. तम्मा हे तुम्ही मीटिंगमध्ये काम म्हणजे तुम्ही मिरवणूक कमिटीमध्ये आहे, एक दोन तीन सिक्युरिटी नेमा आणि त्यांना सरळ सांगा की एकही नंदीध्वज मिरवणूकमध्ये दिसता का नाही. आम्हाला ते ड्रेसवर तू बाहेर जा रे, तू बाहेर जा रे, पाळी येऊ लागले. आणि दुसरी गोष्ट, जे नंदीध्वज धारक आहे त्यांना माझी विनंती आहे, चार दिवस नंदीजवळ असताना कोणीही मावा पान तंबाखू खाऊन त्या काठीजवळ येऊ नका. कोण जर त्या ठिकाणी मावा पान तंबाखू काठीजवळ आला तर त्याला काठी द्यायचं नाही, तुम्हाला सक्त ताकीद. आणि याचं पथ्य पहिला तुम्ही सगळेजण पाळा.